नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे चीज कॉर्न बॉम्ब बनवले आहेत. फक्त मी तुम्हाला आता पूर्ण रेसिपी न दाखवता फक्त साधे सिंपल मस्त असे फ्राय करून दाखवते. आणि मस्त शॅलो फ्राय केलेले आहेत. आणि हे बाहेरचं जे कवरण आहे ते आपलं मस्त म्हणजे आपल्या आट्यापासून आहे, म्हणजे कणकेपासून आहे, गव्हाच्या पिठापासून आहे. कुठल्याही प्रकारचा मैदा वगैरे वापरलेला नाही आहे. आणि खूप हेल्दी असा हा चीज कॉर्न बॉम्ब तयार होतो. खूप डिलिशियस लागतो टेस्टला. मस्त असे बॉम्ब तयार केलेले आहेत. चीझी चीझी असं फिलिंग आहे आतमध्ये कॉर्न आणि चीजची. आणि त्याच्यानंतर मस्त असे शॅलो फ्राय केलेले आहेत पॅनमध्ये, कुठेही डीप फ्राय वगैरे केलेले नाही आहेत. आणि त्याच्यामुळे खूप छान बाहेरून क्रिस्पी आतून चीझी असं मस्त चीज कॉर्न बॉम्ब इथे तयार होतो. आणि खूप भारी लागतो, खूप टेस्टी लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा चीज कॉर्न बॉम्ब तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा याचा फायनल लुक कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आणि फुल रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला नक्कीच मी फुल रेसिपीही याची शेअर करेन. आणि तुम्हाला तिथे सर्व करताना दाखवते. आणि थोडंसं तुम्हाला बघायचं क कट करून दाखवते, आतून चीझी चीझी असं कसं मस्त निघतं ना ते तुम्हाला दाखवते, चीज बुल कसं होतं ते. आणि खरंच खूप मुलांना आणि हेल्दी आहे हो, कुठेही मैदा बिदाचं कुठे अजिबात वापर न करता बनवलेलं हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून मला सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि माझं चॅ खरंच रेसिपी खूप आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही. आणि हा आहे याचा फायनल लुक बघा. आणि ते मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त असं छान क्रिस्पी झालेलं आहे, थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे. आणि बघा चीज बुल मस्त होते आणि आतमध्ये स्टफिंगही भरपूर अशी आहे मस्त अशी कॉर्नची. आणि तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा मला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.